करवीर निवासिनी अंबाबाई मंदिराजवळील jotiba रोडवर भुयारी गटर योजनेचं काम सुरू आहे. त्यासाठी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खुदाई केल्यानं या रस्त्यावर खर माती आणि मलब्याचे ढीग साचलेत. त्याचा त्रास मंदिरात येणाऱ्या भाविकांना आणि व्यापाऱ्यांना होतोय. त्यामुळे jotiba रोडवरील खर माती हटवावी या मागणीचं निवेदन आम आदमी पार्टीनं अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना दिलंय.
श्री अंबाबाई मंदिराजवळ असलेल्या jotiba रोडवर गेल्या अनेक दिवसांपासून अत्यंत संथ गतीनं भुयारी गटर तयार करण्याचं काम सुरू आहे. वीस दिवसांपूर्वी त्यासाठी एक खड्डा मारून ठेवला होता. त्यामुळे परिसरातील दुकानदारांसह भाविकांनाही अडथळा होत होता. नागरिकांच्या मागणीमुळे काम सुरू झालं, पण जेसीबीच्या साहाय्यानं रस्ता उकरून परिसरातील दुकानांच्या समोरच खरमातीचे ढीग लावून ठेवल्यानं व्यापाऱ्यांना अडथळा होतोय. त्यामुळे खरमाती त्वरित उचलावी अशी मागणी आम आदमी पार्टीनं केली आहे. मागणीचं निवेदन अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना देण्यात आलं. एप्रिल महिन्यात होणाऱ्या रथोत्सवासाठी घाटी दरवाजा हा एकमेव मार्ग आहे. त्यापूर्वी भुयारी गटारीचं काम होणं गरजेचं असल्याचं संदीप देसाई यांनी सांगितलं. यावेळी उत्तम पाटील, राजेश खांडके, अभिजित भोसले, समीर लतीफ, संजय केसरकर, अर्जुन गोसावी, मदन जाधव, शिरीष पाटील, सिद्धार्थ गवळी यांच्यासह व्यापारी उपस्थित होते.